नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात डायरेक्ट आज किचनमधून केली. किचनमधून काय केली तर आता मी तुम्हाला बनवून दाखवते चुरम्याचे लाडू. आता ज्या कोणी ताई उपवास करतील त्यांना अडचण नको यायला की कसे बनवायचे काय बनवायचे त्यांना माहिती नाही. तर आपला छोटा मोठा थोडासा व्हिडिओ जसे मी बनवत होते त्या सेम त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवते. मी बनवतो म्हणजे ज्या ताई त्यांनी केले त्यांनी जसे पहिल्या वेळेस त्याच आलेले मला बनवून दा म्हणजे दाखवायला की असे असे करायचे, तर तेव्हापासून मी तसेच केले आणि आता मी तुम्हाला पण तसे सेम पद्धत दाखवते. एकदम सोपी आहे, काही अवघड नाही, काहीच नाही. आणि पण आज मला मंदिरात जाणं होणार नाही. मी आज भले बनवणार आहे आणि उद्या भोलेबाबांच्या, कारण आज घरात कोणच नाही. यश गेला इस्कॉनला, आज रविवार. आता व्हिडिओ लेट येणार आहेत कारण अगोदरचे व्हिडिओ जाणार आहेत, ते शेड्यूल करून ठेवले. आता हा व्हिडिओ उशिरा जाणार आहेत. तर आज रविवार आहे, यश इस्कॉनला गेला, दीदीची नाईट चालू आहे, दीदी गेली. साहेबांना अजिबात वेळ नाही आहे, साहेब काय त्यांच्या कामामध्ये बाहेर गेले कुठं. तर आता मी अगोदर इथं सगळं आणून ठेवले, जे जे पाहिजे ते सगळं इथं आणून ठेवले. बघा तुपाचा डबा, कढई ठेवली गॅसवर आणि आता इथं पीठ भिजवायला घेतलंय. ते कसं घेते किती घेते ते पण मी तुम्हाला दाखवते. मी दूध अगोदर जे आता दूध तापवलं गॅसवर आहे ते पहिले मी थंड व्हायला ठेवलेलं तिकडे पंख्याखाली थंड व्हायला ठेवले जरासं काढून, बाकीचं इथंच अजून गरम आहे ते. तर आता किती पीठ घ्यायचं आहे, हे नॉर्मल पीठ आहे आपलं, आपल्याला एकदम स्वच्छ आहे, म्हणजे हात वगैरे काही कसले लागलेले नाही आहे. आता मी तुम्हाला सांगितलं सव्वाने घ्यायचे, एक असं भरून घ्यायचं आहे, म्हणजे अर्धवट नको. एक हा प्याला मी जो आपला घरातला रेग्युलर काही पण घ्या तुम्ही, प्याला घ्या, ग्लास घ्या, काही पण घ्या, तर तो मेजर घ्या, त्याचं सव्वाचा मेजर घ्या. बघा एक भरून घेतलाय आणि एक अर्ध्याला कमी घेतलाय. आता मी थोडेसेच करणार आहेत कारण जाणारच आहे मंदिरात तर उद्या. तर आता हे मी सव्वाचं थोडंसं तुम्हाला फक्त करून दाखवायचं म्हणून मी घेतलंय. आता यामध्ये ना मीठ आहे ना कसलं मोहन, काहीच नाही घालायचं, आपलं डायरेक्ट थोडंसं दूध घेऊन मळायला घ्यायचं. थंड दूध घ्या, साई वगैरे असले तरी चालतंय. थोडंसं दूध घेऊन असं मळून घ्या चांगलं घट्टसर, एकदम पातळ पण नको आणि अगोदरच खूप असं दूध नका टाकून देऊ, थोडं थोडं जसं लागेल तसं घ्या. आता हे फक्त तुम्हाला दाखवायचे म्हणून मी थोडेसेच करते. थोडंसं असं घट्टसर ठेवायचं आहे. हे बघा हे घेऊन अजून लागणार आहेत. हे बघा असं पीठ मळून घेतलं मी दुधामध्ये, पाण्याचा बिलकुल वापर नाही केला, पाणी घ्यायचंच नाही, दुधातच भिजवायचं आहे. कोणत्या ताई जॉबवरून वगैरे येईल थोडंसं जरी केलं एवढंसं छोट्याशा वाटीने सव्वाचं, जास्त वेळ असेल कोणाला तर त्यांनी ग्लासाने माप घेतलं तरी चालेल, सव्वा ग्लास घ्या. आता हे असं मी थोडंसं भिजवू कारण दुधाने चांगलं फुलून येईल ते, जरा भिजवून ठेवते. तर आता दहा मिनिट झाले, मी आता लाटणं पोळपाट घेतलं इथे, कारण आपल्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. थोडंसंच पीठ आहे पण तरी पण आपल्याला व्यवस्थित असं लाटून वगैरे घ्यायचे ते. पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेते.
तुम्हाला पाहिजे पीठ लावून लाटू शकता चपातीसारखं किंवा तूप लावूनही लाटू शकतात, कारण ते आपल्याला पुऱ्या तळून त्या कुस करायच्याच आहेत. तर वाकड्या येऊ द्या तिकडे येऊ द्या, काही फरक पडत नाही, कशा पण येऊ द्या. तूप लावून जरी लाटल्या तरी चालतंय. हे बघा मी असं घट्टसर ठेवलंय बघा, असं घट्ट ठेवलंय मी, असं पातळ नाही आहे, म्हणजे लगेच नाही तुटत आहे. आता मी कढई तापून घेतली आणि गॅस बारीक केलाय. आता थोडंसं इथे तूप घालून घेते पहिलं, किती आपल्याला पुऱ्या तळायच्या त्या हिशोबाने तूप, आणि उरलं तरी काही हरकत नाही. आता बारीक गॅसवर हे तूप गरम होतंय तोपर्यंत इथे पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. सारखी गोळे करून घेते पटापट, मोठ्या छोट्या कशा पण जशा होईल तशा लाटून घ्यायच्यात. आता मी तुम्हाला दाखवते म्हणून पाचच गोळे केलेत बघा, पाच गोळे केलेत ना. आतमध्ये काही लावायचं आहे आपल्याला त्याला तेल वगैरे पीठ असं काही नाही, फक्तच लाटून घ्यायचे आहे. जाड बारीक कशा तुम्हाला जाड पातळ कशा पण लाटा, अशा थोड्याशा जाडसरच ठेवायच्या, म्हणजे चुरमा नरम होतो, एकदम पातळ नाही करायचे. पातळ केलं तर कडक होणार चुरमा, तर आपल्याला अशा थोड्याशा जाडसरच ठेवायचे. जरा हे बाजूला चिरतंय तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते मी तुम्हाला सांगितलं की तोडायच्याच आहे आपल्याला. शेवटचे जे आहेत तुम्हाला तुपावरचे दाखवते. आता गॅस थोडासा मी मिडियम करून ठेवला इथे, मी तूप चांगलं गरम झालं पाहिजे. तर तुपावर पण लाटू शकतो तुम्ही, तुम्हाला जे सोपं पडतंय ते. काही नाही, आता मी कसं दोन्ही पण पद्धतीने दाखवून ठेवले बघा, सोपं आहेत, काहीच नाही. उलट तुपाची पटकन होती, पटकन पुढे सरकते बघा. तर हे झालेत पिठाची एक, ही पिठाची आणि ही तुपाची, काही फरक वाटत नाहीये, तुम्हाला जे पाहिजे ते करू शकता. आता मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते पुऱ्या तळताना. आणि आता आपल्याला मी अंदाजाने घेतले का पुरी केवढी आणि तूप किती घ्यायचंय कढाईमध्ये बघा, हे सोडायचे, फुगवायचे वगैरे नाहीये आपल्याला. दोन्ही साईडने चांगली तळून घ्यायची, थोडा लालसर कलर आला पाहिजे तेव्हा चुरम्याचे लाडू खूप छान होतात. तुम्ही बनवताना जर बघाल ना ताईंनो, आता ही मी पुन्हा खूप दिवसांनी करते बघा, मला छान वाटतंय बनवताना. हे बघा काहीच नाही केलं तरी फुगलीत बघा पुरी किती, पण इतका छान सुगंध येतो ना, जो आपण दुधामध्ये पीठ भिजवलेलं असतं आणि तुपाचं जे असतंय त्याने खूप छान असा सुगंध येतोय. हे बघा एकदम छान फुगलीत. अशा आपल्याला लालसर तळून घ्यायच्यात. हे बघा दुसरी पण टाकते.
किती छान फुललेत बघा, मस्त एकदम टम्म झालेत, भारी. मी जेव्हा उपवास करायची त्यांना मी सकाळी सगळं जेवण बनवून ठेवायची. त्यावेळेला मी भाड्याने राहत होते, तर सकाळी दोन टायमाचं जेवण बनवून आणि मग दुपारी मी दुपारी बनवायची, एक दीडला बनवायला घ्यायची, कारण जास्त असायच्या. कारण हा प्रसाद आहे ना नशिबाने कोणाला तरी भेटतो. तर आम्ही मंदिरामध्ये खूप सारा प्रसाद वाटायचं, तिथे जास्त बनवायची मी. आणि दीदी असायची मला जोडी बनवू लागायला, म्हणजे बांधायला तरी असायची लाडू त्याची बांधायला. मी छोटे छोटे बांधायची पण भरपूर घेऊन जायची डबा भरून. खूप आवडायची, अक्षरशः वाट बघायची कोणी पण ह्या प्रसादाची. हे बघा अशा तळून झाल्या पुऱ्या. आता या थोड्याशा थंड होते, ते गरम आहेत. आता आपल्याला यांचा चुरा बनवायचा आहे, तर यांना जरासं थंड होऊ देते. आणि मी ते गूळ कापून ठेवलंय बघा. आता या एवढ्या यांना किती लागणार आहेत असा अंदाजाने एक छोटी वाटीभर गूळ. हां, खूप गोड जर खाल्लं ना ताई न तर तुम्हाला पाणी प्यायला त्रास होईल राहते, तर थोडंसं फिक्कट याच्यावर करा. हा गावाचा गूळ आहे, खूपच लाल आणि एकदम गोड आहे. तर हा एवढा गूळ मी घेतला आहे, अंदाजानेच घेतला आहे, पण अंदाजे छोटी वाटीभर आहेत. हा आता ह्या पुऱ्या तुम्हाला सांगते, ज्या अगोदर बनवून त्या घेते काढून. आता तोडायच्या आहेत. तुम्ही ह्या पुऱ्या बनवताना जो अन असा अनुभव घ्याल ना ताईनो, आणि नक्की मला सांगा की कसं वाटतं ह्या पुऱ्या तळताना, हे प्रसाद बनवताना इतकं आनंदी मन असतं ना आपलं. हे बघा गरम आहेत, खूप गरम आहेत. तर अशा गरमच थोड्याशा तोडून घ्यायच्या, पटापट लगेच तोडून घ्यायच्या. थंड झाल्या तर मग हे होतं जरा तोडायला प्रॉब्लेम करतं. हे बघा मी असं बारीक चुरून घेतलंय. गरम असताना चुरलं ना पटकन होतं, नाहीतर ना नंतर अशा थोड्याशा कडक व्हायला लागतात पुऱ्या. आता मिक्सरच्या भांड्यात, सुकं भांडं चांगलं ओलं नाही आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेत मी. तुम्हाला दाखवायसाठी पण मिक्सर पुढे घेतलात की सगळं प्रॉपर व्यवस्थित दाखवते. मिक्सर आपल्याला चालू बंद करायचे आहेत. हे बघा असं मिक्सरला बारीक चुरा होतोय आणि त्यामध्ये आता थोडासा गूळ घालायचा आहे आपल्याला. आता हा दोन वेळा मी मिक्सरला फिरवणार, दोन याला मी असा थोडा थोडा गूळ टाकून देणार आहेत. हे चुरा हे बघा किती छान चुरा झाला बारीक आणि गूळ असं छान आपण चपातीचा मलिदा करतो ना तसं छान होतं, एकदम भारी होतं. पुन्हा एकदा फिरून घेते.
हे बघा, आणि पाहिजे आणि पण तुम्ही बारीक करू शकता. मी अजून थोडंसं एकदा फिरून घेते. हे बघा, दोन्ही पण भांडे मी असे बारीक करून घेतले. आणि ताईंना तुम्हाला एक सांगते ते मी, पुऱ्या सॉफ्टच ठेवा, घट्ट जर केल्या तर मिक्सरला प्रॉब्लेम येतो. जर तुम्हाला वाटत असेल, आता गूळ जर नरम असेल ना तुमचा, आता गूळ नरमच होता पण मी तुम्हाला दोन पद्धती दाखवायची सांगायच्या म्हणून, तर अगोदर नुसत्या पुऱ्याचं तळ मिक्सरला बारीक करून घ्या आणि हाताने गूळ कुस्करला तरी चालतो किंवा असं चुरा बनवून गूळ त्यामध्ये घातला तरी चालतो. का तर माझा एकदा दोनदा मिक्सर खराब झालेला होता, आता हा या मिक्सरला काही प्रॉब्लेम नाही म्हणून मी, आणि त्यावेळेला तर मी खास जो एक मी नेहमी गरम मसाले वगैरे बारीक करते तो मिक्सर मी त्यासाठीच घेतलेला होता. हे बघा, हे बघा एकदम सॉफ्ट झालेत. आणि जर तुम्हाला वाटलं कडक आहेत थोडंसं तर तुम्ही तूप घाला पुन्हा वरतून आणि छान असं एक जीव करून घ्या. या जसं आपण कणिक वगैरे भिजवतो काय, तर असं एक जीव करून घ्या. ते एकदम बारीक नाही झालं पाहिजे, थोडंसं त्याला असं चुरम्याचा हे राहिलं पाहिजे. हे बघा, जर असं म्हणजे चुरम्याचा प्रकार एकदम असं बारीक नाही झालं, पिठासारखं नाही झालं ते. हे बघा, मी सव्वा वाटीच पीठ घेतलं, छोटी वाटी, त्याचं बघा एवढा गोळा झालाय आपला हा. तर तुम्ही पण, आणि यात ड्रायफ्रूट वगैरे हे ते वेलची पावडर कुठं काहीच नाही टाकायचं ताईनो, एकदम साधं सिंपल बनवायचं आहेत. यश आता आला इस्कॉनला जाऊन, पण आता उशीर झाला, मी का आता त्याला पाठवणार नाही, मी आता हे डब्यात भरून ठेवणार आहे आणि उद्या मंदिरामध्ये जाऊन आता पहिलं भोले बाबाला घरात नैवेद्य ठेवणार आहे मी. हे बघा असं छान मिक्स करून घेतलं आणि जेवढं पाहिजे तेवढं, एकतर तुम्ही तीन लाडू बनवा, जर तीन नेणार असेल तर तीन लाडू बनवा तुम्ही. हे बघा हे तीन भाग झाले, किंवा मी तर नेहमी छोटेच बनवले, असे छोटा मी असा एवढासा गोळा घेते. मी त्याला बोलते यशला की तू उद्या घेऊन जा, बोलतो नाही तुम्हीच किती दिवस झाले गेले नाही, तुम्ही घेऊन जा. हे बघा अशा आकाराचे बनवा तुम्ही, जर तीन बनवले तरी चालेल. आणि पण माझं मी म्हणजे कसं पहिल्यापासून अकरा किंवा एकवीसच बनवत आले, असे तीन गोळे करून मी कधी नेलेच नाही. तर असे सगळे मी किती सोपे बघा बनवायला, खूप सोपं आहे ताईनो, पण बनवाल ना तर तुम्ही म्हणजे <laughs> विसरणार नाही. चला आता मी पटापट आहे ना हे बनवून घेते. बघा गुलाबजामसारखे असे छान झालेत मस्त. हे बघा ताईनो, जर तुम्हाला अंदाज नसेल आला की अकरा बनतील की नाही, असे अकरा गोळे तोडून ठेवायचे बाजूला आणि त्याचे फक्त फटाफट लाडू बांधायचे, म्हणजे मग कमी जास्त पण व्हायला नको आणि आपला अंदाज पण चुकायला नको. मी असे गोळे तोडून साईडला करते आणि त्याचे लाडू वळते. म्हणजे तेरा पण नाही बनवायचे, बारा पण नाही बनवायचे आणि दहा पण नाही बनवायचे आपल्याला. आणि जे कोणी हा प्रसाद खाईल ताईंनो ते कधी मी तर म्हणते जन्मभर हा प्रसादाची चव विसरणार नाही. खूप छान म्हणजे खूप छान. तर हे बघा झालेत अकरा.
पाच पाच दहा आणि एक अकरा. तर हे झाले असे चुरम्याचे लाडू. तर मी आता एक एक काढून इथं भोलेबाबांना आणि स्वामींजवळ ठेवणार आहे आणि नऊ जे आहे उद्या मंदिरात आता डब्यात घालून ठेवणार आहे. तर एवढे नऊ जो प्रकार तो आपल्याला तिकडे मंदिरात न्यायचा आहे मला, आणि दोन इथे ठेवते आणि तोच प्रसाद म्हणून आम्ही संध्याकाळी खाऊ मग, आणि बाकीचे न अजून हे करता डब्यात भरते. तर त्यांनी तुम्हाला मला एक सांगायचं होतं, हे जर तुम्हाला सुकं वाटलं हे की कोरडे बाबा लाडू बांधत नाही, तर हे जे गरम केले तूप असते उरतं आपल्या कढाईमध्ये, किंवा गरम करून घ्या थोडंसं, वरतून तूप घाला आणि मग लाडू बांधा. तर लाडू कडक न होण्यासाठी तुम्ही पुरीच नरम तळा, नरम तळा आणि जाडसर ठेवा. थोडी जाडसर असली तर मग कडक करू नका, पीठ घट्ट नका ठेवू, पीठ थोडं सैलसर ठेवा म्हणजे पुरी पण नरम होईल एकदम छान. बघा मी आता असे काढून ठेवले, हे फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. हे बाहेर ठेवले तरी काहीच होणार नाही, पण आता उद्या मी संध्याकाळी जाणार म्हणते मंदिरात, तर उद्या संध्याकाळपर्यंत मी किंवा यश कोणी पण जाईल. आणि आता हे दोन प्लेटमध्ये मी इकडे भोलेबाबाला आणि स्वामींना ठेवणार आहेत. तर त्यांनी तुम्हाला मला आणि एक सांगायचं होतं, तर कोणत्या कोणत्या ताईंना नाही माहिती, कोणाकोणाला आहेत ज्ञान त्या सगळ्या गोष्टींचं, पण कोणाकोणाला माहिती नाही. जेव्हा आपण शिवपिंडीवर काही पण घेऊन जातो घरातून, शिवपिंडीवर फक्त आपल्याला काय करायचं आहे, जो पंचामृत केलेला असतं त्याने अभिषेक करायचा आहे. भस्म घेऊन जा, चंदन घेऊन जा, अक्षता घेऊन जा, सफेद तीळ, काळे तीळ, जे काय आहे जवस वगैरे लागतं सगळं तुम्ही आणून ठेवा, जेव्हा ज्या ज्या गोष्टी लक्षात येतील त्या. आणि शिवपिंडीवर तुम्ही फक्त हे सगळं व्हायचं आहे. हे जे नेणार तुम्ही, केळे असू द्या, नारळ असू द्या किंवा लाडूचा प्रसाद असू द्या, काही पण असू द्या, तो तुम्ही वरती शिवपिंडीवर नाही ठेवायचा. कुठे कोणत्या पिंडीवर ठेवलेला चालतो, फक्त जे नर्मदेश्वर महाराज आहेत, नर्मदेश्वर जे जी शिवपिंड आहेत, फक्त त्यावरचा प्रसाद आपण जर तो तिथं ठेवला तर तो आपल्याला भेटतो. अगर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही पिंडीवर ठेवला तर तो तुम्हाला भेटणार नाही. तर त्यासाठी जे बी न्या, पिंडीच्या खाली जागा असते थोडीशी खाली, पिंडीच्या म्हणजे जे पार्वती माताचे हात आहे त्याच्या खालच्या बाजूला खाली ठेवायचे, पिंडीवर बिलकुल नाही ठेवायचे कुठलीही वस्तू अर्पण करताना. आणि नारळ घेऊन जाल तर शेंडी अशी टेकून ठेवा, केळी न्याल तर असे शिवपिंडीवर चिकटून खाली ठेवा. आणि हा प्रसादाचा डबा जो असेल तिथं ते महाराज पूजा करून घेतील, किंवा तुम्हाला नसेल कोणत्या महाराजांकडून करून घ्यायची म्हणजे गुरुजींकडून, तर तिथं सगळी पूजापाठ करा. तुपाचा दिवा घेऊन जा, कापूर घेऊन जा, घरचंच घेऊन जा, घरातून मेन म्हणजे घरातलं पाणी घेऊन जा. जे भगवंत आपल्या तिथं जल अर्पण करायचं आहे ते घरातूनच एक बॉटल, प्लास्टिकची बॉटल वगैरे नका नेऊ, एक डबा भरून घेऊन जा, काय घेऊन जा, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये काही कुठली वस्तू बनवून नाही न्यायची. पंचामृत नेलं तरी छोट्या स्टीलच्या डब्यात बनवून घेऊन जा.
ते सगळं तिथं प्रसाद व सगळं आरती वगैरे तुम्ही करा, अगरबत्ती धूप दीप जे काय तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी करा, सकाळ असो संध्याकाळ असो. आणि त्या प्रसादावर एक बेलपत्र ठेवा, तिथे बेलपत्र त्यावर ठेवा, थोडा प्रसाद तिथे असू द्या, भोलेबाबांना दाखवा, सगळं काही करा. जर ते गुरुजी असेल, तुम्ही जर त्यांना हे केलं असेल ते तुमच्या ओटीमध्ये देतील, जो काय तुमच्या हात ते त्यांच्या हाताने तुम्हाला प्रसाद देतील तो घरी घेऊन या आणि तो सगळे करून मग तुम्हाला नंतर त्या प्रसादावरच उपवास सोडायचा आहे. जर गुरुजींनी नाही दिला, आता कुठे कुठे आता इथं मला कसे देत होते, सगळी पूजापाठ झाल्यानंतर माझ्या ओटीमध्ये देत होते, तो मी घरी येऊन खात होते. तर मग तुम्हाला कुठे काय दिसेल, तिला ह्या लाडूऐवजी आणि पण काहीतरी हिरवा चारा द्या, काय असेल ते द्या. आता मी तुम्हाला दाखवेल पुढे, आता तीन चार दिवसानंतर काय मी काय देते गाईला वगैरे इथून बनवून, मी ते कधी दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला दाखवेल याच्यानंतरचा जो व्हिडिओ कधी येईल, एक दोन दिवस गॅप पडणार आहे. तर फक्त एवढं सांगायचं तुम्हाला की तुम्ही शिवपिंडीवर हा प्रसाद जरी नेला तर पिंडीवर अर्पण करू नका, खाली ठेवा, जे पण आहे ते खाली ठेवा. त्या पिंडीवर तुम्ही ठेवलेलं तुम्हाला त्यातून काही घेता नाही येणार. फक्त बोले का प्रत्येक ठिकाणी नर्म नर्मदेश्वर नसतात, मी जिथं पूजा केली ते नर्मदेश्वर आहे, ते तुम्हाला मी दाखवलेले पण आहे किती व्हिडिओमध्ये आणि पुन्हा दाखवेल पण. तर कळकळून सांगते ताईंनो, खूप जीव तोडून उपवास करावा लागतो आणि मनोभावे करा, अजिबात काही विचार करू नका, जे काय होईल फक्त जास्त कोणाशी बोलणं चालणं ठेवू नका त्या दिवसाला. आतल्यात नामस्मरण करा, तिथे गेल्यावर तुम्हाला जेवढे उच्चार करता येईल तेवढे उच्चार घ्या. ते बोलतील ओम नमः शिवाय बोलात, ओम नमः शिवाय बोला, साम सदाशिव साम सदाशिव, तुम्हाला काय बोलता येईल तसं तुम्ही बोलत राहा. जे तुमची मनातली जी काय असेल बोले बाबा सगळं समजून घेतात, काही प्रॉब्लेम नाही. घरातूनच पुन्हा सांगते, घरातूनच पाणी घेऊन जा, काय असेल नसेल नाही ते आपल्या घरात दोष सगळे ते तिथं बोले बाबा हे करून घेतात का, घरातलं सगळे आपले दोष कमी होऊन जातात त्या गोष्टीने. आणि घरातूनच जेल घेऊन जावा असं आहे. पण मला ते पंडितजी पण सांगायचे, तिथे भले नळ आहे सगळं काय, पण मी घरातून डबाभर पाणी घेऊन जायची, कारण तांब्या वगैरे आपण इतक्या लांब मी गाडी बिडी नेऊ शकत नसायची, प्लास्टिक बॉटलमध्ये मी पाणी नेत नाही. म्हणून सांगते सगळी काही तयारी करा, श्रावण चालू आहे, अगदी उपवासाच्या दिवशी सगळं काही करू नका ताईंनो, एक दोन दिवस अगोदर तयारी करा, अगोदर सगळं काही करा की म्हणजे त्या दिवशी तुम्हाला कामं पण खूप राहणार आहे, तुम्हाला उपवास पण आहे, तुम्हाला जास्त मग ते चिडचिड नाही झाली पाहिजे, तुमचा गोंधळ नाही, तर तुम्ही शुक्रवार शनिवारपासूनच तुमची तयारी करा ज्या ताईंना करायचे ते. तर चला ठीक आहे, आता जसा झाला असेल व्हिडिओ तसा मी अजून नैवेद्य नाही दाखवला आहे तर दाखवते. तर ठीक आहे, चला ताईंनो, ज्या ज्या ताई उपवास करतील त्या ताईंना माझ्याकडून खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर खूप छान पार पडा आणि कोणत्या कोणत्या ताई उपवास करता त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.